हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण हा डाएट प्लॅन आहे हाय प्रोटीन डाएट प्लॅन. हो, ह्याच्यामध्ये आपण सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त हाय प्रोटीन असा आहार घेणार आहोत, ज्यामुळे तुमचं वजन हे लवकरात लवकर कमी होण्यासाठी मदत होणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले intermittent fasting, anti inflammatory diet plan, तसेच मी स्वतः माझं वजन कसं कमी केलं 30 किलो, हे देखील मी तुमच्यासोबत शेअर केलं. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे हाय प्रोटीन असा डाएट प्लॅन. तो अगदी सोपा आणि सरळ असा डाएट प्लॅन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला परवडणारा असा आहे. काय होतं ना, आपण वजन कमी करण्यासाठी असे डाएट प्लॅन फॉलो करतो की ते खूप महाग असतात, म्हणजे आहार आपण जो घेत असतो तो कधी कधी कॉस्टली असतो. पण हा जो आहार आहे तो बजेट फ्रेंडली आहे आणि अगदी आपल्या घरामध्ये अवेलेबल असणारा आहे. तर मित्रांनो, याआधी तुमच्यासोबत मी माझा वेट लॉस प्लॅन शेअर केला होता, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं 30 किलो वजन मी कसं कमी केलं आणि त्याला जो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. जवळजवळ 4 लाख व्ह्यूज आलेले आहेत त्याला आणि कमेंट्स पण इतक्या छान केलेल्या आहेत, तुम्हाला त्यामुळे फरक पडला आहे, त्यासाठी खरंच खूप thank you so much. So काय झालं, मी तेव्हा वजन कमी केलं, पण त्यानंतर माझ्या भावाचं लग्न होतं आणि तेव्हा मी माझ्या तोंडावरचं कंट्रोल सुटलं आणि मी खूप गोड पदार्थ खाल्ले, केळवण असो गडज्ञान असो, तेव्हा देखील खूप जेवण झालं आणि माझं वेट हे वाढलं होतं. तर त्यावेळेस मी माझं वेट हे ह्या हाय प्रोटीन डाएटने कमी केलं होतं. तोच हा डाएट प्लॅन आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर मी माझं वजन घरी बसून कमी करू शकते तर तुम्ही देखील कमी करू शकता. तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला माझा चेहरा दिसेल असा गोल चंद्रासारखा, नाही नाही भोपळ्यासारखा, आणि तुम्ही आत्ता माझा चेहरा बघू शकता, म्हणजे इतकं चेंज झालेला आहे आणि तो या हाय प्रोटीन डाएट प्लॅनमुळे. त्यामुळे हे डाएट सुरू करण्याआधी तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा. मी तुम्हाला 1 महिन्याचं चॅलेंज देते, आज चेक करा आणि जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे. आज वजन चेक करा आणि 30 दिवसानंतर चेक करा, तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, नक्कीच जाणवेल. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. चला मग आपण सुरू करू की आपण सगळ्यात आधी सकाळी उठल्यावरती काय घेणार आहोत. कुठलंही डाएट आपण फॉलो करताना सकाळी उठल्यावरती त्याच्यामध्ये असते डिटॉक्स ड्रिंक, म्हणजे मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक ही घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे सकाळपासूनच आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू होत असते. सो या हाय प्रोटीन डाएटमध्ये सकाळी उठल्यावरती तुम्ही घेणार आहात ते धनेचं पाणी, म्हणजे रात्री 1 चमचा धने 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती ते 1 ग्लास पाणी धन्यासोबतच उकळायला ठेवायचं आणि ते उकळल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आणि ते पाणी प्यायचं.
हे तुम्ही उठल्या उठल्या करणार आहात. त्यामुळेच तुमची बॉडी डिटॉक्स होईल, तुमच्या बॉडीतलं सगळं टॉक्सिक हे बाहेर जाईल. हो, कारण ह्यामुळेच आपली पचन संस्था ही सुधारत असते. पोटामध्ये काहीतरी उठल्यावर गरम जाणं गरजेचं असतं आणि हे पाणी तुम्ही घेणार आहात अनाशा पोटी, काहीही जेवायच्या आधी, सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी हे पाणी घ्यायचं आहे. आता आपण बघू की आपण नाश्त्याला काय घेणार आहोत. पण हे बघा, कुठलंही डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही जो काही आहार घेणार असाल त्याची एक वेळ ठरवा. असं नाही की मी आज नाश्ता 9 वाजता केला म्हणजे उद्या मी 11 वाजता करणार आहे, म्हणजे दुपारचं जेवण आज मी 1 वाजता केलं तर उद्या मी 3 वाजता करणार आहे, असं चालत नाही. आपल्याला जर वेट लॉस करायचं आहे आणि एका महिन्यातच आपल्याला जर फरक बघायचा आहे तर आपण आपला आहार योग्य त्या वेळेवर घेणं गरजेचं असतं. त्यामुळे जी तुमची सोयीस्कर वेळ असेल ती वेळ ठरवा आणि त्याच वेळेवरती तुम्ही नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण घेणार आहात. तर आता आपण बघू की आपण नाश्त्यामध्ये काय घेणार आहोत. तर हा आहे आपला हाय प्रोटीन डाएट. त्यामुळे सकाळी देखील आपण प्रोटीननी भरून असा ब्रेकफास्ट करणार आहे. आता मी त्याला तुमचे ऑप्शन्स देते. सो सगळ्यात आधी तुम्ही घेऊ शकता पोहे. पोहे तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता. अगदी कमी तेल घालायचं आणि अजिबात साखर घालायची नाही. एवढा बाउल भरून तुम्ही पोहे खाऊ शकता. तसेच आता मी ह्याला तुम्हाला ऑप्शन देते. तर पोहे हे आपला एक ऑप्शन झाला. दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही अंडी घेऊ शकता. 2 अंडी उकडायची आणि ती मल्टीग्रेन ब्रेड सोबत खायची. 2 अंडी आणि 2 ब्रेड, बास एवढंच खायचं नाश्त्याला. किंवा तुम्ही पनीर घेऊ शकता, पनीरची भुर्जी करायची आणि ती देखील मल्टीग्रेन ब्रेड सोबत खायची किंवा ब्राऊन ब्रेड तुम्ही घेऊ शकता. तसेच याला अजून मी तुम्हाला ऑप्शन देते, किंवा तुम्ही हिरवे मूग असतात ते रात्री भिजत घालायचे आणि त्याचा मस्त सकाळी डोसा करायचा आणि चटणी सोबत तो खायचा. हे मी तुम्हाला जे नाश्त्याचे ऑप्शन दिले त्याच्यातला कुठलाही एक नाश्ता करायचा, तो सगळा नाश्ता हा प्रोटीननी भरून आहे. यामुळे तुमची चरबी वाढणार नाहीये, तुमचे फॅट्स वाढणार नाहीयेत. सो ह्याच्यातला कुठलाही एक नाश्ता तुम्ही करू शकता. तसेच जर तुम्हाला हवं तर तुम्ही सकाळी फक्त ओट्स देखील घेऊ शकता. तर हे तुम्हाला मी ऑप्शन दिलेत आणि हे तुम्ही 30 दिवस करून बघा आणि तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामधला फरक. आता हा सकाळचा नाश्ता झाला, त्याच्यानंतरच तुम्ही अर्ध्या तासाने कुठलंही एक सीझनल फळ घेऊ शकता. म्हणजे आता ज्या फळाचा सीझन चालू आहे, जे मस्त स्वस्त फळ आहे ते फळ तुम्ही घेऊ शकता, कारण फळं ही देखील शरीरासाठी खूप गरजेची आहेत आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचे फॅट्स वाढत नाही. सो नाश्ता झाला की त्याच्यानंतर अर्धा किंवा 1 तासाने तुम्ही एक फळ खाल्लं तर तुमच्या पोटामध्ये फळामार्फत नैसर्गिक साखर तुमच्या पोटामध्ये जाते. पण हे डाएट फॉलो करत असताना तुम्ही साखरेचे पदार्थ खायचे नाही, चॉकलेट्स, बिस्किट्स, मिठाया अजिबात खायचं नाही, कारण आपल्याला लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे. त्यामुळे एका महिन्यासाठी तर आपण नक्कीच आपल्या तोंडावरती, आपल्या आहारावरती कंट्रोल करू शकतो. सो तुम्ही कुठलंही एक 200 ग्रॅम फळ खायचं. फळांमुळे काय होतं की आपल्याला काहीतरी गोड खावंसं वाटतं ना, तर हे फळ खाल्ल्यामुळे आपल्याला ती इच्छा होत नाही काहीही गोड खायची. ओके, सो तुम्ही हे फळ खाणार आहात. आता आपण बघू की दुपारच्या जेवणामध्ये आपण काय खाणार आहोत. पण दुपारच्या जेवणाची देखील एक योग्य ती वेळ ठरवा आणि तीच वेळ तुम्ही इथून पुढे फॉलो करणार आहात.
आता दुपारचं जेवण देखील आपल्याला प्रोटीनयुक्त हवंय, हाय प्रोटीनयुक्त हवंय, कारण आपलं हे प्रोटीनयुक्त डाएट आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही मिक्स डाळ आणि भात, पण कुठला भात, तर ब्राऊन राईस तुम्ही घेणार आहात. म्हणजे सगळ्या डाळी मिक्स करायच्या आणि त्याचं वरण बनवायचं आणि ते तुम्ही भातासोबत घेणार आहात आणि सोबत एवढा बाउल भरून तुम्ही सॅलड घेणार आहात. बास, एवढंच खायचं. मिक्स डाळींचं वरण, भात आणि एवढं बाउल भरून सॅलड. आता मी तुम्हाला त्याला ऑप्शन देते, किंवा तुम्ही खाऊ शकता पनीर, पनीरची भाजी करायची आणि त्याच्यासोबत तुम्ही मल्टीग्रेन रोटी खाऊ शकता, कारण मल्टीग्रेन रोटी खाल्ल्यामुळेच आपल्या शरीरातले फॅट्स वाढत नाहीत. ओके, किंवा मी ह्याला तुम्हाला अजून एक ऑप्शन देते, तुम्ही उसळ करू शकता आणि त्याच्यासोबत भाकरी खाऊ शकता. पण उसळ आणि भाकरी खाल्ली की मग भात नाही खायचा. सो हे ऑप्शन आहेत, एक तर तुम्ही डाळ भात खा किंवा तुम्ही पनीर आणि मल्टीग्रेन रोटी खा किंवा उसळ आणि भाकरी. आता जी लोक नॉनव्हेज खातात तर ते फिश करी घेऊ शकतात आणि त्याच्यासोबत भात घेऊ शकतात, किंवा फिश करी आणि भाकरी खाऊ शकतात, किंवा चिकन खाऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही बाजरी किंवा नाचणीची भाकरी खाऊ शकता. तर आता हे मी जे किंवा म्हटलं हे लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही सगळंच एकत्र खाल आणि मग म्हणाल की आता माझं वजन कमी कसं होणार. मी हे तुम्हाला ऑप्शन दिले आणि हे सगळे ऑप्शन आहेत प्रोटीनयुक्त, हाय प्रोटीनचे. त्याच्यामुळे तुमचं पोट हे भरल्यासारखं वाटणार आहे, तुम्हाला भूक लागणार नाही, तुमची भूक नियंत्रित राहणार आहे आणि तुमच्या शरीरातले फॅट्स देखील वाढणार नाहीयेत. कारण शरीरामध्ये फॅट्स गेले, कॅलरीज गेल्या, कार्ब्स गेले, त्यामुळेच तुमची चरबी वाढत असते. गोड गेलं, गोड खाल्ल्यामुळे देखील इन्शुलिन लेवल वाढत असते आणि आपले फॅट्स वाढत असतात. हे सगळं गोड खाल्ल्यामुळे होतं आणि कॅलरीज खाल्ल्यामुळे. सो हे जे सगळे ऑप्शन आहेत ते ऑप्शन आहेत प्रोटीनयुक्त असा डाएटचे. आता दुपारचं जेवण झालं की नंतर तुम्ही रात्रीचं जेवण करणार आहात, पण मध्ये जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. चहा कॉफी अजिबात नाही. मी माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये तेच सांगते की जर आपल्याला वेट लॉस करायचा आहे तर गुळाचा चहा घेऊ का, बिना दुधाचा चहा घेऊ का, अजिबात विचारू नका. चहा आणि कॉफी पूर्णपणे बंद करा, फक्त वेट लॉस होईपर्यंत. आणि हे आपल्याला 1 महिना करून बघायचंय. हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की मी हो रेडी आहे. सो दुपारचं जेवण झालं आणि रात्रीचं जेवण मध्ये काहीच खाऊ नका, पण जर भूक लागलीच तुम्हाला तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. आणि दिवसभरातून आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी देखील प्यायचं आहे, कारण पाणी देखील आपल्या शरीराला खूप गरजेचं आहे. आपल्याला कधी कधी वाटतं की मला भूक लागली, पण ती भूक नसते, ती तहान असते. त्यामुळे पाणी देखील भरपूर प्या. सो असं झालं दुपारचं जेवण. आता आपण वळू की रात्री काय आपण घेणार आहोत डिनरला. तर रात्री तुम्ही शक्यतो हलक्या भाज्या घेतल्या पाहिजेत.
आणि वेट लॉस होईपर्यंत रात्रीचं जेवण जरा लवकर घेण्याचा प्रयत्न करा आणि हलक्या भाज्या घ्या, कारण आपण खूप हेवी जर डिनर केला तर रात्री झोप व्यवस्थित लागत नाही आणि ते फॅट्स बर्न होत नाही, जे काही आपण खातो ते पचत नाही. त्यामुळे लवकर म्हणजे 7 ते 8 मध्ये तुम्ही रात्रीचं जेवण करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. सो आता आपण बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ. रात्री अगेन तुम्ही पनीरची भाजी घेऊ शकता. पनीर तिन्ही टाइम कधी पण घेतलं तरी चालतं. पनीरमध्ये देखील प्रोटीन असतं. सो पनीरची भाजी घेतली की त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता एखादी भाकरी आणि किंवा तुम्ही अंड्याची भुर्जी करू शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही फुलके घेऊ शकता. तसेच मसूर डाळ घेऊ शकता किंवा तुम्ही मसूर डाळ आणि भात घेऊ शकता. अगेन ब्राऊन राईस घेऊ शकता. तर हे मी तुम्हाला ऑप्शन दिले आहेत. किंवा तुम्ही चिकन घेऊ शकता, ग्रिल्ड चिकन, त्याच्यासोबत अगेन रात्री तुम्ही घेऊ शकता भाकरी. नॉन व्हेजिटेरियनसाठी चिकन फ्राय आणि फुलका घेऊ शकता किंवा ग्रिल्ड फिश घेऊ शकता आणि सूप घेऊ शकता. हे अगदी हाय प्रोटीन असा डिनर आहे. अगेन ह्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिलेत, मध्ये मी किंवा म्हटले, त्यामुळे सगळंच नाही घ्यायचं, एखादं ह्याच्यातलं काहीतरी घ्यायचं. सो यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर रात्रीचं जेवणापर्यंत मध्ये काहीही घ्यायचं नाही आहे. वाटलंच तर ग्रीन टी घेणार आहात. हा हाय प्रोटीन असं हे डाएट आहे. तसेच सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये देखील काही घ्यायचं नाहीये. सकाळचा नाश्ता झाला की 1 तासाने कुठलंही सीझनल फळ जे स्वस्त आहे अवेलेबल ते तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे हा पूर्ण असा आपला हाय प्रोटीन असा डाएट आहे. पण हे फॉलो करताना तुम्ही इथून पुढचे 30 दिवस बाहेरचं खाणार नाही आहात, तळलेलं घेणार नाही आहात, गोड पदार्थ खाणार नाही आहात, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, मिठाई नो. तर मित्रांनो, हा डाएट प्लॅन फॉलो केल्यामुळे तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, ते पण घर बसल्या अगदी बजेट फ्रेंडली अशा डाएटमुळे. तुम्हाला झालेला फरक तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला मदत होईल. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. अजून जर आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तर मित्रांनो, जर मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. आणि वजन कमी आपल्याला का करायचं, चांगलं दिसण्यासाठी नाही, तर आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. जर तुम्हाला गोळ्या चालू असतील तर प्लीज तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या आणि मगच हा आहार तुम्ही फॉलो करा, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. त्यामुळे कुठलाही आहार घेताना आपल्या डॉक्टरांना विचारणं गरजेचं असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर कमेंटमध्ये लिहा, हो मी रेडी आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.